चला जाऊया पूजेला फ्रॉम वडाला, म्हणजे वडाला जाऊया बहिणीकडे पूजा कर पूजेसाठी. काल बघा भंडारा होता ना, जा बघा किती होते. पोचू वडाळ्याला अर्धा तास लागेल कदाचित जायला. ट्रॅफिक बघा किती आहे, ट्रॅफिक खूप आहे ना. बिल्डिंगकडे आलोय आपण. गाडीमध्ये झोपलेली ना, केस विस्कटले सगळे. चालेल, चला जाऊया. हा बा, आता आपण आज जाऊया. एंट्री चाललेत पुढे झेंडा लावायला. आलोत आपण. हा हा एकदाच आलेली ना. चला आपण आता जाऊया.
फॅमिली पुढे घेऊन आलो भात काढायचं तेव्हा अडकून बसलो.
काय साहेब कसे आहात?
अरे बापरे,
पूजेची तयारी चालली.
प्रभादेवी
काय गाव? मलकापूर.
कोल्हापूर. आम्ही कोल्हापूर. हा नाही, मलकापूर नाही, आम्ही आम्ही डायरेक्ट कोल्हापूर म्हणतो.
कोल्हापूर कुठे? मलकापूर ना?
मलकापूर सांगून समजत नाही म्हणतो.
काय म्हणतो, बदललं की काय गाव? की आम्ही येऊ नाही म्हणून बोलतोयस?
नाही गाव नाही बाबा, या ना कोल्हापूर.
मग आम्ही डायरेक्ट कोल्हापूरला जायला.
कोल्हा कोल्हापूर म्हटलं ना माणूस वा हसून येते. गावात म्हटलं नाही रे, गावात नाही कोल्हापूर. हा हा ठीक आहे.
हा मग ठीक आहे, चालेल, कोल्हापूर बोल. चला बघा तयारी चालली पूजेची.
समय समय तिथं लावायची ना. हळूहळू नाही ते समय नाही तिकडे.
बाळा नाव काय रे? नाव काय तुझं?
बाकी दोन प्लेट आहे.
काय पाहिजे? लाडू पाहिजे. नाव काय तुझं? हे बघा किचन, बहिणीचं बघा किचन. थांबा असं दाखवते. हा ओटा आहे बघा किती मोठा. हा बेसिन आहे. आणि बघा हे किचन.
आणि खाली कपाट आहेत भांडी वगैरे ठेवायला. छान आहे रॅक वगैरे बघा. अजून ते राहायला आले नाहीत ना, म्हणून रिकाम आहे बघा, रिकाम आहे. ठीक आहे, राहायला आल्यावर सामान भरतील, बरोबर आहे ना. पण छान आहे, बाहेरचं गॅलरी आहे, त्यामुळे बाहेरची माणसं दिसतात. मला वाटलं खिडकीत आहेस तू.
आहे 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 गेटात सगळे आहे.
हा ठीक आहे,
गॅलरीमध्ये जरा वेगळं दोन तीन ठिकाणी दरवाजे लावले ना.
सव्वा चार वाजले, पण कशात येत आपल्याला
फोटो निघाले जरा हे सर ते साधं म्हणले फोटो निघालो पाहिजे.
कुठे आली? कुठे
म्हणजे माहिती नाही मला.
निघालच नाही मी
कोणाला विचारलं? तुम्ही कसं वाटतं घरी?
हम्म.
हा काय चांगलं की नाही का?
जबरदस्त म्हणजे मग काय काय
किचन परत नवीन केलं ते ते गॅलरी किचन बघितलं ना?
हम्म, बघितलं ना मगाशी मी गडबडीत होतो ना.
तिकडे पूर्ण ते कशाला आमची बायको ते नाही घ्यायचं.
कशाला नको.
नमस्कार.
चला थोडे पुढे जातो.
मनामध्ये सोडून द्यायचं, पाणी प्यायचं.
तर आता उत्सव मूर्ती बघा.
मिळालं सर्वांना. शशिकला आनंद पाटील या दोघांनी मिळून जे काही आपल्या या ठिकाणी वास्तू खरेदी केलेली असेल, या वास्तूमध्ये आज त्यांनी राहण्याकरता गृहप्रवेश केलेला असेल ते मान्य करून घ्या. त्याचप्रमाणे त्यांच्या या राहत्या घरामध्ये काही क्लेशपीडा, बाधा पीडा, संकट पीडा असेल निरसन करून टाका. घरामधून पाचशे पन्नास करून घरामध्ये सुख शांती समृद्ध ऐश्वर संपत्ती संतती धनधान्य सर्व काय त्यांना अमोघ प्राप्त करून द्या. त्याचप्रमाणे या जागेला काही जागेमध्ये क्लेशपीडा बाधा पीडा निरसन करून टाका. त्याचप्रमाणे घराला काही दृष्ट कोणाला लागले असेल निरसन करून टाका. त्याचप्रमाणे यांच्या घरामध्ये कोणाच्या बाहेरून करण्यासाठी कृपादृष्टी छायादृष्टी असेच सदैव करून द्यावा माझ्या. त्याचप्रमाणे त्यांच्या त्यांना ते काय लहान लेकर बाळके असतील तर त्यांच्या देखील बुद्धी आरोग्य ऐश्वर्यामध्ये वाढ होऊन द्या. त्यांना देखील नोकरी धंदा आरोग्य ऐश्वर सर्व काही मनसोक्त प्राप्त होऊ द्या देवा माझ्या. त्याचप्रमाणे या त्यांच्या घरामध्ये कोणाचे काय लग्न कार्य अडथळे व्यत्यय जसे दूर करून निरसन करून टाका. आणि त्यांच्या देखील येत्या वर्षामध्ये सर्वांच्या मनोरथे मनोइच्छा पूर्ण होऊ द्या.
ठीक आहे, हा प्रसाद त्या सगळ्या प्रसादामध्ये मिक्सअप करून घ्यायचा. चला आता घेऊया आपण. चालेल व्हिडिओ
आनंद हे घे आनंद, हे घे आनंद.
व्हिडिओ फोटो काढू. हाय करा आता सगळ्यांना.
व्हिडिओ घेऊन आलो, कारण की मी अजून नवीन चालू आहे ना शिकायला.
हा मग चा- शिकताय अजून, पण केली ना पूजा चांगली.
शिकत तेच पूजा करत करत शिक्षण चालू आहे.
नंबर बोला.
माझं nine eight three four five seven zero five zero nine,
तुमचं नाव सांगा संजय बोलतो.
Sanjay Barode.
हा.
थांबा थांबा.
ठाण्यामध्ये कुठे आहे, अं, साई तुमचं?
अप्पर ठाणे, अप्पर ठाणे.
अप्पर ठाणे. अच्छा, कसली शेती आहे तुमची?
उसाची.
हा या.
अरे.
तुम्ही काय मोबाईल फोटो काढ, माझा मोबाईल घे पाहिजे.
या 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 या.
मी खाली गेलेली, तू खाली.
जनतेला काय ते सांग, तुझ्या दिल की आवाज.
माझा पाठलाग, माझा पाठलाग सोडा प्लीज.
जनता काय रिकामी नाही बसले तुझा पाठलाग करायला. मग आता
अशी सोडा मला.
आगे चलो.
माफ करा.
आगे चलो, आगे.
Bye
Bye.
bye, I love you. Sai, तू अ, अ, कुठे राहते सांग.
मी विचुंबे पनवेलला राहते.
अच्छा, विचुंबे पनवेल. आणि तुझं नाव सांग पूर्ण.
सई संदीप तिवाडकर.
अच्छा, तिरवाडकर, तिरुवाडकर, तिरुवार, तिरु जीभ वळते का आमची? तिरुवाडकर,
तिवडवरकर.
तिरुवाडकर. अच्छा, एवढं कठीण नाव बघा ही कशी छोटी मुलगी घेते, त्यामुळे तिच्या जिभेला असं सरळ होतंय. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला subscribe करा, लाईक करा आणि शे शेअरही करा.
नवीन व्हिडिओसाठी subscribe, like, share and subscribe.
चला, सई सुद्धा बोलते बघा. बाय, पुन्हा भेटू आपल्या नवीन व्हिडिओत.
आम्ही आम्ही मिळू दुसऱ्या व्हिडिओत.
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ.